जय शिवराय शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये आपल्या नवीन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बी बी सी न्यूज यांच्याशी संवाद साधताना कोणता मुद्दा हाती घेतलेला आहे, त्यासोबतच कर्जमाफी संदर्भामध्ये कोणती उल्लेखनीय कामगिरी समोरील काळामध्ये करण्यात येईल व या संदर्भामध्ये कोणता धोरणात्मक निर्णय हा किती तारखेपर्यंत घेण्यात येईल या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी बी बी सी न्यूज यांच्याशी बोलताना सांगितलेली. तर त्या संदर्भात महत्त्वपूर्ण कोणती कोणती अपडेट आहे व कर्जमाफी संदर्भामध्ये काय नवीन भूमिका हे सरकार महायुती सरकार घेण्यात येईल या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या चॅनल जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मुद्दा हा ऐरणीवर आला आहे आणि महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन निवडणुकीच्या संदर्भामध्ये त्या काळामध्ये दिलेलं होतं. शेतकऱ्यांना आशा होती की विधानसभामध्ये जे काय आश्वासनाचे दिलेलं होतं शेतकऱ्यांसाठी की सरकार स्थापन झाल्याबरोबरच शेतकऱ्यांना हिवाळी अधिवेशनमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे कर्जमाफीचा निर्णय हा लागणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार वीसपासून एकोणवीसपासून थकीत कर्ज अशा शेतकऱ्यांना देखील बँकामार्फत नोटिसा हे देणे सुरू आहे आणि त्या शेतकऱ्यांचं मागील चार वर्षापासून पडता काळ म्हणजेच नापिकी, अतिवृष्टी व रोगाच्या प्रादुर्भावामुळे सतत येणारा पूर या सर्व क बाबीमुळे शेतकरी हा कर्जाचा भरणा हा रेग्युलर करू शकला नाही. त्यामुळे कित्येक शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत स्वरूपाचं आहे, काही शेतकऱ्यांचं कर्ज हे पुनर्गठित देखील झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भामध्ये बी बी सी न्यूजमध्ये काल मुलाखतीत देताना संवाद करताना आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी सांगितलं की आता जो काही नवीन कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्यात येईल कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय हा कॅबिनेट मंत्रालयामध्ये घेण्यात येईल. जे काही कॅबिनेट बैठक हे होणार आहे त्या गॅ कॅबिनेट बैठकीमध्येच या कर्जमाफी संदर्भामध्ये संपूर्ण धोरणात्मक निर्णय हा घेण्यात येईल व त्या संदर्भामध्ये नंतर कॅबिनेट बैठक झाल्यानंतरनं या कर्जमाफीच्या मुद्द्याला हात घालून त्या संदर्भामध्ये जे काय आता भूमिका घेण्यात येईल त्या संदर्भामध्ये देखील नंतर ह्या कर्जमाफी संदर्भात हे जाहीर करण्यात येणार आहे, असं स्टेटमेंट माणिकराव कोकाटे यांनी बी बी सी न्यूजमध्ये बोलताना सांगितलं. आणि त्यासोबतच काल बोलताना हेही सांगितले की अद्याप देखील कर कृषी मंत्र्याचा पदभार हा आम्ही स्वीकारलेला नाही आहे. आता उद्या उद्या म्हणजे आजच तो कर कृषी मंत्र्याचा पदभार स्वीकारून या संदर्भात कोणत्या अडचणी आहे, पीक विमा असो किंवा शेतकऱ्यांचे पडलेले भाव असो किंवा नवीन जे काही आता शासकीय खरेदी सुरू आहे सोयाबीन व कापूस पिकाची, या संदर्भात कोणत्या अडचणी आहे याला हात घालून काम करू. पण आता कॅबिनेट मंत्रालयामध्येच बैठक झाल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये निर्णय महत्त्वपूर्ण व कोणतं धोरण आखण्यात येईल, किती लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देण्यात येईल, या संदर्भात आधी कर्जमाफीचा निर्णय आता ह्या कॅबिनेट बैठकीमध्येच होणार आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट व नवीन माहितीसह भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.